अरे देवा रे देवा, किती ते ऊन आहे. बाबू हट्ट करत होता म्हणून थोडं खाली घेऊन गेले तर नुसता लाल लाल झालाय टोमॅटोसारखा. आणि काय करायचं याचं, किती तो हट्ट करतो म्हणून बाहेर घेऊनच जावं लागतं. आणि गेले काही दिवस झालं एवढ्या तीव्र उन्हामुळे जेवणा पण झालं आहे. त्याचे डॅडी सारखेच म्हणतायत, बघ ना गं ह्याला, हा जेवत का नाही आहे. तुमचं पण बाळ असंच करतं ना? खरंच खूप ऊन वाढले आणि बाळं जेवणासाठी नाटकं करत आहेत. त्यात मध्ये आधे हे सर्दी, खोकला, ताप, जुलाब, उलट्या चालूच असतं. उन्हाळा चालू झाला आहे ना, उन्हाळ्याची झळ तर जाणवूच लागली आहे. तुमच्या पण बाळाला असंच होत आहे का? मग काळजी नको. आता तीव्र उन्हाळा चालू झाला आहे आणि बाळाची आपण काळजी कशी घ्यायची हे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. पण आता बाळांना काय खायला द्यायचं ज्याने उन्हाळ्यामध्ये बाळांना त्रास होणार नाही, त्यांचं शरीर थंड राहील आणि वजनही उन्हाळ्यात व्यवस्थित वाढेल, यावरती आज आपण डिटेल व्हिडिओ बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळ जर सहा महिन्यापेक्षा छोटं असेल तर त्याला तुम्हाला पाणी द्यायचं नाही आहे. दर एक दीड तासांनी किंवा दोन तासांनी नेहमीसारखंच बाळाला आईचं दूध चालू ठेवायचं आहे. कारण एवढ्या छोट्या बाळांना पाणी द्यायचा सल्ला डॉक्टर त्याचसोबत आयुर्वेदात देत नाही. त्यामुळे तुम्हाला दर दोन दोन तासांनी बाळाला फिडिंग करायचं आहे. आणि आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की सहा महिन्यापेक्षा छोट्या बाळाची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची. सो गाईज, आता आपण ज्या बाळांना वरचं अन्न चालू करतो त्यांना उन्हाळ्यामध्ये थंड कसं ठेवायचं, त्यांची भूक कशी वाढवायची, त्याचसोबत त्यांचं अशा तीव्र उन्हाळ्यामध्ये शरीर थंड कसं ठेवायचं याविषयी चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळांना आपण दूध देत असतो, ते दूध तुम्ही अति गरम देऊ नये. कोमट दूध ज्याच्यामध्ये केसर किंवा घरी बनवलेली ड्रायफ्रूट पावडर, थोडीशी हळद टाकून द्यावं. बोर्नव्हिटा किंवा बाहेरचे पॅकेट फूड ज्याच्यामध्ये साखर जास्त असते असे पदार्थ टाकून बाळांना दूध देऊ नये. कारण बोर्नव्हिटामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात साखर असते आणि साखर ही गरम स्वरूपाची असते. दुसरी गोष्ट म्हणजे बाळांना घरी बनवलेलं ताक, दही, दूध, लोणी खायला द्यावं. त्याच्याने काय होईल, बाळांच्या शरीराचं टेम्परेचर नॉर्मल राहील, त्याचसोबत त्यांच्या शरीराला थंडावा मिळेल आणि त्यांचं चांगल्या प्रकारे वजनही वाढेल. लक्षात घ्या, तुम्हाला हे पदार्थ घरी बनवलेले द्यायचे आहेत, बाहेरचे पॅकेट किंवा can food तुम्हाला द्यायचे नाही आहेत. गरम होते म्हणून बाळांच्या शरीराला थंडावा जाण्यासाठी पेप्सी, कोला, कोको कोला असे सॉफ्ट ड्रिंक्स किंवा माझा वगैरे देऊ नये. त्याचसोबत बाळांना उन्हाळ्यामध्ये सीजनल फ्रूट्स, हिरव्या पालेभाज्या, त्याचसोबत टोमॅटो, गाजर, रताळी, काकडीची कोशिंबीर, लिंबू पाणी, संत्री, मोसंबी, डाळिंबाचे ज्यूस, अननसाचे ज्यूस, घरी बनवलेले मिल्कशेक्स, त्याचसोबत स्ट्रॉबेरीज, रासबेरीज, जांभूळ. आता उन्हाळ्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची फळं आपल्याला अवेलेबल होतात. कलिंगड झालं, मँगोज झालं, त्याचसोबत टरबूज, खरबूज, संत्री, मोसंबी, आवळा असे वेगवेगळे फळं आपल्याला बाळांना खायला द्यायचे आहेत. त्याचसोबत फळांचे ज्युसेसही तुम्ही बाळांना करून देऊ शकता. नारळ पाणी बाळाला द्या, जेणेकरून बाळाच्या शरीराचं टेम्परेचर थंड राहील. अननस द्या, केळी द्या. त्याचसोबत आता आंबे चालू होतील, आंब्याचा रस द्या. आंब्याच्या रसामध्ये दूध घालून दिल्याने बाळाला अपचनाचा किंवा जुलाबाचा त्रास होत नाही. आंबा आणि दूध हे जे कॉम्बिनेशन आहे हे आयुर्वेदानुसार सगळ्यांच्याच शरीरासाठी एकदम सेफ आहे. तुम्ही बाळांना रताळीही देऊ शकता. त्याचसोबत बीटाची कोशिंबीर किंवा बट बीटचे कटलेट्स, पालक, मेथी, मुळा, कांद्याची पात अशा हिरव्या पालेभाज्या, पुदिना घालून बनवलेला लिंबू सरबत, पुदिन्याची चटणी हेही तुम्ही बाळाला देऊ शकता, कारण पुदिनाही थोडा थंड स्वरूपाचा मानला जातो. त्याचसोबत तुम्ही बाळाला नाचणी देऊ शकता. नाचणी ही सगळ्यांच्याच शरीराचं टेम्परेचर नॉर्मल ठेवण्यासाठी मदत करू शकते. नाचणीचे आंबील, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या पिठाचे आंबील, जे ताकामध्ये पीठ मिक्स करून करतात त्याला आंबील असं म्हणतात, हे तुम्ही बाळांना किंवा सगळेच तुम्ही उन्हाळ्यामध्ये घेऊ शकता. त्याचसोबत नाचणीचे वेगवेगळे पदार्थ तुम्हाला बाळाला द्यायचे आहेत. नाचणीच्या इडल्या झालं, नाचणीचा ढोकळा, नाचणीचे बिस्किट्स किंवा नाचणीची खीर. त्याचसोबत साबुदाणाही तुम्हाला बाळाला उन्हाळ्यामध्ये खायला द्यायचा आहे. साबुदाण्याची खीर म्हणा किंवा खिचडी म्हणा, तुम्ही उन्हाळ्यामध्ये बाळाला देऊ शकता. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पॅकेट फूड्स पूर्णपणे बंद करायचे आहेत. बाहेरचे तळलेले मसालेदार पदार्थ, त्याचसोबत बाळांना अतिप्रमाणात नॉनव्हेज देणं तुम्हाला उन्हाळ्यामध्ये टाळा टाळायचं आहे. उन्हाळ्यामध्ये जेवढं आपल्या बाळाच्या शरीराचं टेम्परेचर नॉर्मल ठेवता येईल याकडे लक्ष द्यायचं आहे, कारण तीव्र उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये बाळांना सर्दी, ताप, खोकला आणि जुलाब हे होतातच. तुम्हाला बाळाला माठातलं पाणी किंवा नॉर्मल पाणी द्यायचं आहे, फ्रीजमधलं गार पाणी द्यायचं नाही आहे. लक्षात घ्या, हे सगळे पदार्थ योग्य वेळेत आणि योग्य क्वांटिटीमध्ये बाळांना देऊन तुम्हाला बाळाच्या शरीराचं टेम्परेचर नॉर्मल ठेवून त्यांचं वजन वाढीस मदत करायची. आशा करते की ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.